शांतिदूत सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अनिरुद्ध वनकर यांचा भीमगीताचा कार्यक्रम संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती शांतिदूत सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं जिल्हा परिषद मैदान इथं या जयंतीनिमित्त भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन राजकुमार एंगडे यांच्या वतीने करण्यात आलं. मी वादळ वारा या गाण्यानं संपूर्ण MAHARASHTRAतील जनतेनं अनिरुद्ध बनकर यांना जनतेनं डोक्यावर घेतलंय. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारधारेवर प्रबोधन करत अनिरुद्ध वनकर यांनी भीमगीतं गायली आहे. याप्रसंगी पूज्य भंते पय्याबोधी, आमदार चंद्रकांत नवघरे आणि सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ हत्ती आंभिरे, विजयकुमार वाकोडे, सुरेशदादा गायकवाड, यशवंतराव उंबारे, प्राध्यापक सुभाष मस्के, विजयकुमार एंगडे, ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे, उपासिका इंगोले मॅडम यासह एंगडे परिवारासह हजारोंच्या संख्येनं आंबेडकर प्रेमी प्रेक्षक उपस्थित होते.
मुनगीकर साहेब, प्रभाकर सावंत साहेब, गायकवाड साहेब, गौतम दवणे साहेब, आटकुरे साहेब, येवले साहेब, इंगोले मॅडम, तेलगोटे साहेब, थोरात साहेब, उबारे साहेब, गणेश कमळू, विजयजी कडतन, शांतिदूत जयंती मंडळाचे अध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय राजकुमारजी दादा एंगडे साहेब, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ समोर जमलेली सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, तरुण मित्र, सर्व महिला भगिनी, आज आपल्या इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. ही जयंती आपल्या एका इतिहासकाराची जयंती आहे, ज्यांनी 5000 वर्षाचा इतिहास, विषमतावादी इतिहास गाडून टाकून एक नवा इतिहास तुमच्या आमच्या बहुजन समाजासाठी लिहिला. अशा या महामानवाच्या जयंतीच्या निमित्तानं ही जयंती कोणाची साजरी होत असते? जयंती साजरी होत असते ज्यांनी समाजासाठी, देशासाठी, लोकांसाठी काम केलेलं आहे आणि आपल्या समाजासाठी स्वतःचं जीवन वाहून घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलेलं आहे. ही जयंती आहे तर्कशास्त्रज्ञाची. तर्कशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कशामुळे म्हणतात? ज्यावेळेस कोर्टामध्ये त्यांची आर्ग्युमेंट चालू असायची त्यावेळेस त्या कोर्टातील आणि त्या जिल्ह्यातील सगळे न्यायाधीश आणि सगळे वकील त्यांचं आर्ग्युमेंट ऐकायला येत होते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही आम्ही फक्त विश्वरत्न म्हणत नाहीत, तर ते इतिहास तज्ज्ञ आहेत, ते तर्कशास्त्र तज्ज्ञ आहेत. त्यांना कामगार नेता सुद्धा म्हणतात. तुमच्या आमच्या कामगारांना 14 तासावरून कामाची वेळ 8 तासावर आणण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समतावादी म्हणतात, कारण
बोधिसत्व, विश्वरत्न, विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती वसमत शहरामध्ये, वसमत तालुक्यामध्ये आंबेडकरी चळवळीचे युवा नेते, एक डॅशिंग नेतृत्व राजकुमारजी येंगडे, माजी नगरसेवक, हे मागील 28 वर्षापासून या वसमत शहरामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम घेत असतात. त्या अनुषंगाने सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन केल्या जात आहे. दरवर्षी राजकुमारजी यांच्या विनंतीनुसार, आग्रहानुसार या ठिकाणावर मीही उपस्थित राहतोय, कारण राजकुमारजींचं जे काम आहे हे समाजाची सेवा करणारं काम आहे. लोकांच्या सुखादुःखामध्ये धावून जाणारं हे उमदं नेतृत्व आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, तथागत भगवान बुद्धांचे विचार हे सर्वसामान्य जनमानसापर्यंत पोहोचावेत हा एक निर्मळ उद्देश त्यांच्या डोळ्यासमोर असतो आणि समाजाची जागृती झाली पाहिजे. बुद्धाचे विचार, बाबासाहेबांचे विचार मूळ उद्देश घेऊन ते या वसमत तालुक्यामध्ये मोठ्या हिरिरीनं काम करत असतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने मी राजकुमार येंगडे त्यांच्या सर्व टीमला धन्यवाद देतो. सर्वांचं मंगल हो आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने विश्वातल्या सर्वांनाच मंगल मैत्री देतो, मंगल भावना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो.
समाज प्रबोधनासाठी असतो. शाहीर, कवी, गायक यांच्या काव्यातूनच बाबासाहेबांची चळवळ आजपर्यंत जिवंत राहिलेली, ती जिवंत राहण्यासाठी राजकुमार इंगळे जे प्रयत्न करतात ते वाखाणण्याजोगे आहेत. त्यांच्या सर्व टीमला मी शुभेच्छा देतो. जय हिंद.
प्रसिद्ध गायक अनिरुद्ध वनकरजी यांच्या भीमगीत संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
जेव्हा कार्यक्रम सुरू होता त्यावेळी काही धम्मदान आमच्या कार्यकर्त्यांनी दिले.
या कार्यक्रमाचे आयोजक या Hingoli जिल्ह्याचे आंबेडकरी चळवळीचे नेते राजकुमार येंगडे हे गेल्या अनेक वर्षापासून या भीमगीत संगीताच्या कार्यक्रमाचं आयोजन करतात.
त्यामध्ये श्रावणे साहेब यांच्याकडून 100 रुपये मिळाले, त्यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. पंचशिलाताई लांडगे राहणार बेळगाव यांच्याकडून 500 रुपयाचं धम्मदान मिळालं आहे, त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
या कार्यक्रमाला वसमत आणि वसमत तालुक्यातील सर्व बौद्ध उपासक हजारोच्या संख्येने उपस्थित आहेत.
आणि पूज्य भंतेजी यांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष या विधानसभेचे लाडके आमदार राजूभैया नवघरे सुद्धा उपस्थित आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हे भीमगीत संगीताचा कार्यक्रम अखंडपणे येणाऱ्या काळात सुद्धा राहणार आहे.
पुन्हा एकदा सर्व पाहुण्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या नेत्यांनी, ज्या चळवळीच्या कार्यकर्त्यांनी एवढा मोठा बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान बुद्ध
भीमगीत संगीताची म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरामध्ये पोहोचण्याचा हा संगीतमय भीमगीतांचा कार्यक्रम आहे.
दादा, आपण एक आव्हान केलेलं आहे काय समाजासाठी?
फुले यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं हा एवढा मोठा कार्यक्रम
बुद्ध मूर्ती.
मी आता काल परभणीमध्ये 30 एप्रिलला थायलंडवरून आलेल्या 70 लोकांच्या आता त्या मूर्तीचं वाटप केलेलं आहे.
आयोजित केला आहे, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि वादळ वारा या गाण्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण पुढे चालूया.
वसमत तालुक्यामध्ये जिथं बुद्ध विहार तयार असेल तिथं आपण थायलंड येथील आलेल्या ज्या ज्या मूळ विहाराची गरज असेल 5 फूट, 6 फूट, 3 फूट अशा मूर्तीचं वाटप आपण त्या विहारामध्ये करणार आहोत.
मित्र हो, वामनदादा कर्डक असे म्हणतात की औरों के सर हम क्या जाने,
ते माझ्यातर्फे असं मी इथं जयंतीनिमित्त आवाहन केलेलं आहे आणि मी ती मूर्ती तिथे देणार आहे.
औरों के सर हम क्या जाने, भीम।
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.